हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण गुढीपाडव्याचा साखरेचा हार घरी करणार आहोत. तर फक्त 5 मिनिटांमध्ये आपण साखरेचा हार करूयात. तर मी एक वाटी साखर घेतली आहे, त्यामध्ये पाणी मिक्स केलं थोडंसं, त्याचा पाक करून घ्यायचा आपण. आणि ह्या सत्यनारायण प्रसादासाठी आपण छोट्या छोट्या वाट्या आणतो ना, त्या वाट्या एका आपण प्लेटमध्ये घ्यायच्या, तो हार करण्यासाठी घ्यायचा. तर आज आपण वेगळ्या साच्यामध्ये करायचे आहेत. तर आणि हा आता पाक आपण व्यवस्थित छान चिकट असा पाक करून घ्यायचा आणि त्या वाट्यांना आपण तूप लावून घ्यायचं, म्हणजे त्याला साखरेचा पाक चिटकणार नाही. पाक आपला तयार होत आहे. छान अशी तार येईपर्यंत पाक करून घ्यायचा आणि पाक खाली उतरून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये थोडासा कलर टाकायचा. तर मी गुलाबी कलर टाकला आहे, तुम्हाला कोणता पाहिजे तो तुम्ही टाकू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्या वाट्यांना आपण तूप लावून घेतलं आहे ना, त्यामुळं ते चिटकणार नाही. मग आता आपण एक एक चमच्याने सावकाश त्या वाट्यांमध्ये आपण हा साखरेचा पाक आदर सोडायचा. तर सर्व वाट्यांना आपण तूप लावलं आहे आणि आता आपण हा पाक सर्व वाट्यांमध्ये सोडायचा. त्या अगोदर त्याखाली एक दोरा घ्यायचा, आपण दोरा स्वच्छ धुवून तो आपण व्यवस्थित वाट्यांमध्ये लावून घ्यायचा आहे. आता आपण हा पाक सोडला. पाक सोडल्यानंतर याला आपण एक 5 मिनटं किंवा 10 मिनटं हवेला फॅनखाली ठेवायचं. तर मी एक 10 मिनटं हवेसाठी ठेवलं होतं आणि आता हा आपला साखरेचा हार तयार झाला. हा पहा, कलर पण छान दिसत आहे गुलाबी, आणि साखरेचा हार तयार केला. तर मागील व्हिडिओमध्ये आपण पांढरा केला होता साखरेचा हार, तर हा मी माझ्या गणपतीसाठी केलेला आहे गुलाबी हार. हे बघा, 5 मिनिटांमध्ये आपला साखरेचा हार तयार झाला. तुम्ही पण करू शकता, तुम्ही पण.